नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आज पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. रोजच्या गणिताच्या व्हिडिओपेक्षा आजची व्हिडिओ थोडीशी वेगळी आहे. म्हणजे एक मुलगा जो अकरावीला गणित विषयात नापास झाला होता आणि आज त्याच मुलाचा एक यूट्यूब चॅनल आहे आणि त्याला जवळपास सहा लाखापेक्षा अधिक सबस्क्रायबर आहेत आणि गणिताचा यूट्यूब चॅनल विशेष करून, आणि जो विद्यार्थी गणितात नापास झाला होता एका काळामध्ये. तर स्टोरी जाणून घेऊयात नेमका काय प्रकार आहे, तर त्यावरती आज मी बोलणार आहे, कारण आपलाच यूट्यूब चॅनल आहे ज्याला सहा लाखापेक्षा अधिक सबस्क्रायबर आहे आणि असा माणूस तुमच्यासोबत समोर बसलेला आहे की जो अकरावीला नापास होता. पण त्याच्या मागची कारणं पण समजून घेणं खूप गरजेचं आहे. थोडीशी इंटरेस्टिंग स्टोरी स्टोरी आहे, तर ती आज तुमच्यासोबत मी शेअर करतोय, कारण काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्यात असं वाटलं म्हणून आज शेअर करतोय. तर बघा मित्रांनो, हे वर्ष आहे जवळपास दोन हजार सहाला आणि दोन हजार सहाला मी दहावी पास झालो होतो. आमची एक छोटीशी शाळा होती खोपोली शहरामध्ये, एक वासरंग गाव आहे तिथं माध्यमिक शाळा, की ज्या शाळेमध्ये आम्ही फक्त एकवीसच विद्यार्थी होतो आणि आमची पहिली बॅच होती. म्हणजे त्या शाळेमध्ये आमच्या शाळेत पहिल्यांदाच दहावी सुरू झाली होती, कारण सुरुवातीला सातवीपर्यंतच शाळा होती, मग आठवी आणि नववी आणि मग आमची दहावीची पहिली बॅच. आणि खूप अभ्यास केला आणि पास झालो आणि जवळपास काहीतरी एकोणसत्तर पॉईंट त्र्याहत्तर टक्के मिळाले आणि शाळेमध्ये पहिला आलो, कारण मुलं कमी होती, त्यामुळे कमी टक्क्यामध्ये सुद्धा बाबा चालून गेला आणि माझा आला पहिला नंबर. आता मग चर्चा होते की बाबा पोरगा हुशार आहे, पहिला नंबर आला, मग काय, मग लोकं सांगतात घ्या इकडे ॲडमिशन घ्या, तिकडे ॲडमिशन, सायन्सला घ्या, पहिला नंबर आला आहे. तर मी आपलं सायन्सला ॲडमिशन घेतलं. पण प्रॉब्लेम असा होता की कॉलेजला ज्यावेळेस जाण्याची वेळ आली त्यावेळेस आर्थिक परिस्थिती जरा खराब होती आणि ती आर्थिक परिस्थिती खराब असल्यामुळं कॉलेजला तर रेग्युलर जाणं तर सुरुवातीला झालं, पण क्लाससुद्धा लावायला लागतो, कारण कॉलेजमध्ये बऱ्याचदा रेग्युलर लेक्चर होतात किंवा होत नाही असं म्हणतात, पण क्लास लावावा लागतो वेगळा. मग मी क्लासची इन्क्वायरी करायला गेलो आणि क्लासची फी जी आहे ती खूप जास्त होती आणि त्यावेळेस काही यूट्यूब वगैरे हा प्रकार नव्हता, कारण यूट्यूब दोन हजार सातला सुरू झालं आणि दोन हजार सहाला मी अकरावीला होतो. तर यूट्यूब वगैरे काय प्रकार नव्हता की ऑनलाईन शिकता येईल, त्याची पण काही सुविधा नव्हती, पण क्लास तर लावायला लागतो. मग गेलो इन्क्वायरी करायला तर फी खूप जास्त. मग ठरवलं बाबा आपल्याला काय क्लास लावता येणार नाही, पण पुढच्या वर्षी बारावीचं वर्ष आहे त्यासाठी तरी आपल्याला क्लास लावावा लागेलच. मग म्हटलं की मग तेव्हा पैसे कुठून येणार. मग ठरवलं की आपण एक काम करू, अकरावीला काम करता करता शिकू आणि पैसे जमा करू आणि मग बारावीला मग आपण ते पैसे फीसाठी वापरू. मग झालं सुरू.
पहिल्या चाचणीला मला गणितात खूप चांगले मार्क होते अकरावीला, पण नंतर मी कामाला जायला लागलो. कधी फर्स्ट कधी नाईट अशा प्रकारची शिफ्ट असायची, कधी सेकंड असायची. ब्रेडची कंपनी होती क्रिमिका नावाची, तर त्या ब्रेडच्या कंपनीत जायचो कामाला. तेव्हा दोन हजार सातला सत्तर रुपये मिळायचे दिवसाला, सत्तर रुपये मिळायचे रोज दिवसाला सत्तर, आणि महिन्याला दिवस कटबीट होऊन सतराशे अठराशे रुपये पगार मिळायचा. वर्ष झालं संपूर्ण आणि मग वर्षांमध्ये सगळ्या परीक्षा झाल्या. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ आणि इंग्लिश असे विषय होते आणि मराठी विषय होता आणि भूगोल विषय होता. आणि मग काय रिझल्टचा दिवस, गेलो कॉलेजमध्ये आणि कॉलेजमध्ये गेल्यानंतर एक स्टेज आहे कॉलेजमध्ये आमच्या आणि एक ग्राउंड असं खाली मस्त. तर स्टेजवरती सगळे शिक्षक, मुख्याध्यापक वगैरे सगळे, आणि खाली सगळे विद्यार्थी होते अकरावीचे. आणि मग जे काही प्रिन्सिपल होते, आता ते प्रिन्सिपल उभे राहिले आणि त्यांनी खूप आनंदाने बोलायला सुरुवात केली की या वर्षीचा निकाल जो आहे ना तो खूप आपला छान आहे, खूप चांगला लागलेला आहे अकरावी सायन्सचा, कारण फक्त सातच मुलं नापास झालेली आहेत यावर्षी. आणि त्या सात नापास झालेल्या <laughs> मुलांमध्ये माझा नंबर होता. खूप निराश झालो. निकाल हातामध्ये घेतला आणि निकाल हातामध्ये घेतल्यानंतर निकाल तो घेऊन आलो आणि खूप दुःखाचा दिवस, अरे बाबा नापास झालो आपण, दहावीला आपला पहिला नंबर आला होता शाळेतून आणि आता नापास झालो, आता काय करायचं, आता काय तोंड दाखवायला जागा नाही आपल्याला. मग खूप निराश होऊन तसं आलो, मित्राच्या घरी आलो आणि मित्राच्या घराच्या बाहेर चूल होती आणि त्या चुलीवरती एक टोपामध्ये पाणी चाल तापायला ठेवलं होतं. खूप राग आला, दुःख सगळ्या गोष्टी होत्या आणि स्वतःचा राग आला की आपण दुर्लक्ष केलं आणि आपण नापास झालो, चूक आपली आहे. आपण कॉलेजमध्ये जाऊन लेक्चर अटेंड करायला हवे होते, ते लेक्चर अटेंड करूनही पास झालो असतो आपण, जर मनापासून अभ्यास केला असता तर पास व्हायला काय हरकत नव्हती, पण चूक आपली होती. आपण कॉलेजला दांड्या मारून आपण जॉबला जायला लागलो, खूप वाईट वाटलं. आणि तो जो निकाल आहे ना तो निकाल तिथल्या तिथं मी फाडला आणि तो त्या चुलीतच टाकला निकाल <laughs> निकाल फाडून त्या चुलीमध्ये टाकून दिला. आणि त्यानंतर ठरवलं की आता मागं वळून बघायचं नाही. आता माझे विषय कुठले गेले ते पण सांगतो, फिजिक्स, केमिस्ट्री, त्याच्याबरोबर मॅथ्स आणि इंग्लिश असे चार विषय विषयांमध्ये मी नापास झालो होतो. कॉलेजला गेलोच नाही तर पास कसा होणार. आणि मग मागं वळायचं ठरवलं नाही आणि मग बारावीला ॲडमिशन घेतलं बाहेरून, पण साईट बदलली, आर्ट्स साईटला बारावीला बाहेरून ॲडमिशन घेतलं आणि पहिल्या याच्यात पास झालो, म्हणजे पास झालो मी फर्स्ट क्लासमध्ये, म्हणजे साठ टक्के मिळून बारावीला पास झालो. आणि मग कॉलेजला ॲडमिशन आणि मग लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट ही एक सामाजिक संस्था आहे, तिथं शिक्षक म्हणून लागलो गणिताचा, कारण मला गणित विषय आवडायचा आणि गणित शिकवायला पण आवडायचं. तेव्हापासून दोन हजार आठपासून गणित शिकवायला आवडायचं. मग मी दोन हजार आठपासून त्या संस्थेचे क्लास होते आणि त्या क्लासच्या माध्यमातून मुलांना फ्रीमध्ये गणित विषय शिकवला जायचा आठवी नववी दहावीला. आणि मला गणित येत होतं, गणित आवडीचा विषय होता आणि तेव्हापासून शिकवायला लागलो.
आणि मग तेव्हापासून शिकवता शिकवता गाडी इथपर्यंत पोचली. पण सुरुवातीला अडचणी आल्या मला गणित विषय शिकवत असताना, कारण बऱ्याचशा संकल्पना आपल्या क्लिअर नसतात. मग आता त्या समजून कोणाकडून घ्यायच्या, कशा समजून घ्यायच्या, हा मोठा प्रश्न पडायचा. तर मग मी काय करायचो की गणित सोडवण्याचा स्वतः प्रयत्न करायचो आणि जर नाही जमलं तर आमच्या शाळेच्या म्हणजे लोकमान्य टिळक माध्यमिक विद्यालय वासरंगी शाळा आहे, तर त्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ गीता घारे मॅडम ह्या आम्हाला गणित शिकवायच्या. तर त्यांचं गणित खूप छान होतं, खूप चांगले त्या गणित शिकवायच्या आणि अजूनही त्या खूप सुंदर गणित शिकवतात. तर त्यांचं गणित खूप आवडायचं मला. तर मी मला जर काही प्रश्न पडायचा तर मी त्यांना विचारायला जायचो आणि मॅडम वेळ देऊन मला त्या सांगायच्या आणि त्यांच्या हाताखाली मी गणित शिकलो. कारण यूट्यूब नव्हता तेव्हा, त्याच्यामुळे मला शिकायला त्यांच्याकडून किंवा माझ्यासोबत जे सहकारी शिक्षक होते तर त्यांच्याकडून मी गणित शिकत गेलो आणि शिकता शिकता तो इथपर्यंत पोचलो. पण दोन हजार सतरा हे वर्ष आहे, तर त्या एका काळामध्ये मी स्वतःचे क्लाससुद्धा चालू केले होते आणि त्यानंतर दोन हजार सतराला मला असं जाणवलं, वाटलं की आता आपलं गणित जरा बरं आहे. पण मराठी माध्यमाचं गणित म्हणजे दुसरी गोष्ट एक सांगतो तुम्हाला की ज्यावेळेस मी गणित शिकण्याच्या प्रक्रियेमध्ये होतो त्यावेळेस मी यूट्यूबला पण चेक करत होतो. नंतर ज्यावेळेस दोन हजार दहा, अकरा, बारा, चौदा, पंधरा या टायमाला यूट्यूबला पण चेक करत होतो की बाबा गणित आपल्याला शिकता येईल का यूट्यूबवरून. पण त्या काळामध्ये यूट्यूबवर सगळ्या इंग्लिशमधून व्हिडिओ होत्या आणि त्या माझ्या डोक्यावरून जायच्या. तेव्हा मला इंग्लिश काय समजायचं नाही आणि इंग्लिशमधल्या व्हिडिओ सगळ्या डोक्यावरून जायच्या. मग मी काय करायचो की बाबा आता जाऊ द्या, तिथून तर बघता येणार नाही आपल्याला, यूट्यूबच्या व्हिडिओ नाही बघता येणार, समजत नाही आपल्याला. मग मी आपलं असंच शिकलो, याला विचारून त्याला विचारून आपलं शिकत गेलो, गणित चांगलं झालं. आणि सतराला मला असं वाटलं की जो संघर्ष गणित शिकताना आपल्याला करावा लागला तो संघर्ष इतर कुठल्याही मराठी माध्यमाच्या शिक्षकाला करायला लागू नये आणि मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्याला करायला लागू नये. त्यासाठी मग ठरवलं की आपण एक यूट्यूब चॅनल सुरू करू आणि मराठीमधून व्हिडिओ आपण बनवू, आपल्या मातृभाषेमध्ये मराठीतला कंटेंट यूट्यूबवरती वाढवला पाहिजे, हा दृष्टिकोन होता. आणि एक आपल्या क्लासची पब्लिस पब्लिसिटी पण होईल, बाबा घारे सर या क्लासचे ते यूट्यूबर आहेत, अशी पब्लिसिटी होईल, हा दृष्टिकोन होता. आणि यूट्यूबकडून काय पैसे वगैरे मिळतात हा काय प्रकार मला माहिती नव्हता. मग अशा व्हिडिओ बनवायला लागलो आणि दोन तीन महिने झाले आणि मला समजलं की बाबा यूट्यूबकडून पैसे पण मिळतात. अरे मग मी ते सगळं चेक केलं यूट्यूबवरती की बाबा कसे मिळतात, काय मिळतात. तर तेव्हा क्रायटेरिया होता की दहा हजार तुमचे जर का व्ह्यूज झाल्या तुमच्या संपूर्ण व्हिडिओजला तर तुमचा चॅनल मॉनिटाईज केला जाईल आणि तुम्हाला पैसे मिळायला सुरू होतील ॲड्सच्या माध्यमातून. मग मी लागलो कामाला, मग आणखी व्हिडिओ बनवायला लागलो, थोडासा जोश आला की बाबा चला बघू इथून पैसे मिळाले तर, कारण क्लासमधून मला मुलांकडून फी मागायलाच कसं तरी वाटायचं, त्याच्यामुळे बरीचशी फी बुडायची, कडकी पण जाम होती. म्हटलं चला यूट्यूब थोडासा प्रयत्न करू. आणि परंतु काय झालं की माझे जवळपास नऊ साडेनऊ हजार सबस्क्रायबर झाले, सबस्क्रायबर नाही, नऊ साडेनऊ हजार व्ह्यूज झाल्या. आता दहा हजार व्ह्यूज झाल्यावर आपला चॅनल मॉनिटाईज होणार. आणि तेव्हा जवळपास जानेवारी एंडिंग होती, दोन हजार अठरा जानेवारी एंडिंग होती, सव्वीस जानेवारी सत्तावीस जानेवारी होती. पण त्यानंतर मग यूट्यूबने क्रायटेरिया बदलला की आता चार हजार तास वॉच टाईम पाहिजे आणि एक हजार सबस्क्रायबर.
आणि मी चेक केलं, व्ह्यूज जरी साडेनऊ हजार होत्या तरी माझे सबस्क्रायबर फक्त एकशे शहाण्णव होते आणि वॉच टाईमसुद्धा एकशे नव्वदच्या आसपास होता. बोललो आता स ध्येय खूप लांबपर्यंत गेलं, पण मी काय निराश झालो नाही, कारण माझा जो टार्गेट आहे पैसे कमवणं नव्हता यूट्यूबकडून. माझा टार्गेट होता की आपलं जे नॉलेज आहे मराठीतला कंटेंट वाढला पाहिजे. आणि त्या जानेवारीनंतर आला फेब्रुवारी आणि मार्च आणि दहावीच्या बोर्डाच्या परीक्षा दोन हजार अठराच्या व्हिडिओ बनवत गेलो आणि पेपरमुळं मुळे त्या सगळ्या व्हिडिओ व्हायरल झाल्या आणि मार्चमध्येच पुढच्या दोन महिन्यातच एक हजार सबस्क्रायबर झाले आणि वॉच टाईम पण झाला. आणि मग जून जुलैपासून जुलै ऑगस्टपासून ते पैसे जे यायला आहे ते सुरू झाले, ते मॉनिटायझेशन आपलं सुरू झालं. आणि आता जस्ट या महिन्यामध्ये आपले सहा लाख सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण झाले. तर हा सगळा असा प्रवास होता. आणि माझी जी साईड आहे म्हणजे बारावीला मी आर्ट्स साईडला होतो आणि नंतर मी कॉलेज करता करताच मी त्या संस्थेमध्ये पण जॉबला होतो. म्हणजे मी माझं ग्रॅज्युएशन पण कंप्लीट केलं मराठी विषयातून. म्हणजे ग्रॅज्युएशनला माझा मराठी विषय जरी असला तरी गणितात आवड असल्यामुळे मी गणित शिकून घेतला. तर एवढंच सांगायचं आहे मित्रांनो, आयुष्यामध्ये ज्यावेळेस अपयश आपल्या येतं तुम्ही तर नापास होऊ नका. जशी मी एक चूक केली की शिक्षण चालू असताना मी काम करत होतो. शिक्षण चालू असताना काम केलं पाहिजे, परंतु ते काम तुमच्या शिक्षणाला अनुसरून पाहिजे, पार्ट टाईम पाहिजे, फुल टाईम नको. म्हणजे उदाहरणार्थ एखादा मुलगा आहे कॉलेजला जाणारा, तो कॉलेजला पण जातोय आणि टीचिंगसुद्धा करतोय, शिक्ष म्हणजे टीचिंग करतोय, म्हणजे तिथे तुला त्याला तिथे सुद्धा त्याला शिकता येते. म्हणजे असं काम करा की ज्याच्यातून आपल्याला शिकता येईल. आता ते ब्रेड बनवण्याच्या कंपनीत काम होतं, काम करत होते, तिथं काय जास्त शिकण्यासा शिकण्यासारखं नव्हतं. किंवा एखादा मुलगा इंजिनिअरिंगला आहे आणि तो कुठेतरी गॅरेजमध्ये काम करतोय, I T आयला आहे गॅरेजमध्ये काम करतोय, शिकण्यासारखं आहे, त्याच्या कामाशी रिलेटेड ते क्षेत्र आहे. तर असंच क्षेत्रामध्ये तुम्हाला पार्ट टाईम काम करायचं असेल तर करा की जे क्षेत्रामध्ये जे क्षेत्र तुमच्या शिक्षणाशी निगडीत आहे. तर ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल आणि अशाच प्रकारची चर्चा मी आता येत्या काळामध्ये तुमच्यासोबत करणार आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो.